आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेविषयी न्यूनगंड तयार होतो. त्यामुळे स्पर्धेच्या युगात हे विद्यार्थी मागे पडत असल्याचा गैरसमज दूर करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हाभरातील 15 केंद्रांवर 'स्पेलिंग' लिखाणाची चाचणी घेण्यात आली. देवळा तालुक्यातील 735 विद्यार्थ्यांनी श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात एकाच वेळी परीक्षा दिली. विशेष म्हणजे एशिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे यांची नोंद घेतली जाणार आहे. देवळा तालुक्याच्या 119 पैकी 81 शाळेतील 735 विद्यार्थ्यांनी श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलच्या केंद्रावर बैठक व्यवस्थेप्रमाणे बसतील. नाशिक येथून आलेले परीक्षक भारती मलिक, प्रतीक्षा परदेशी यांनी विद्यार्थ्यांना सामूहिक इंग्रजी अक्षरे सांगितली. यावेळेत विद्यार्थ्यांनी त्या शब्दाचे 'स्पेलिंग' आपल्या उत्तरपत्रिकेत लिहिले. या स्पर्धेच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना 500 शब्द यापूर्वीच देण्यात आले होते. त्यातून निवडलेले शब्द या चाचणीत देण्यात आले. आज जिल्ह्यातील 15 केंद्रावर एकाच वेळी 12,000 विद्यार्थी चाचणी परीक्षा देत असल्याने या चाचणीची एशिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे नोंद घेतली जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून ही चाचणी घेतली गेली. देवळा येथील या चाचणी परीक्षेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भारत वेंदे, गटशिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, शिक्षण विस्तार अधिकारी किरण विसावे, मुख्य SD पगार, केंद्रप्रमुख प्रमिला आहिरे, घनश्याम बैरागी, गंगाधर लोंढे, उखा सावकार, मनोज गवडी, विशेष शिक्षक संदीप जाधव, महेंद्र पवार, लक्ष्मण सूर्यवंशी, पल्लवी भांबरे, प्रियंका पगार, संदीप पाटोळे, भरत पवार, शांताराम पवार यासह पर्यवेक्षक अजित अहिरराव, चिंतामण बोरसे, काशीनाथ सोनवणे व शिक्षकांनी स्पर्धा यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य, देवळा.